कल्याण तालुक्यातील वसत गावात बिबट्याने फार्महाऊसमधील गोठ्यात घुसून तीन वासरांवर हल्ला केल्याची घटना घडली आहे. या हल्ल्यात तीनही वासरांचा जागीच मृत्यू झाला असून परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. ही घटना शुक्रवारी पहाटेच्या सुमारास घडल्याची माहिती कल्याण वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. सुदैवानं या घटनेत कोणतीही मनुष्यहानी झाली नाही. घटनेची माहिती मिळताच कल्याण वन विभागाचे अधिकारी आणि पशुवैद्यकीय अधिकारी वसत गावातील फार्महाऊसवर दाखल झाले असून पंचनामा सुरू आहे. तर या ठिकाणी बिबट्याला जेरबंद करण्यासाठी पिंजरा लावण्याची व्यवस्था देखील वन विभागाकडून करण्यात येत आहे. मात्र राज्यभरात वारंवार होत असलेल्या बिबट्याच्या हल्ल्यामुळे नागरिकांमध्ये दहशतीचं वातावरण पसरलं आहे. वन विभागाकडून परिसरात दक्षता वाढवण्यात येत असून नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.